अरे बापरे.
नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे हरतालिका आणि ओमचं सुरू आहे डेकोरेशन आणि तोपर्यंत मी माझं सर्व स्वयंपाक आटपून घेतलेला आहे. तर हा सकाळचा टाईम आहे, तर त्याचे डेकोरेशन सुरू आहे आणि माझं जे आहे ते स्वयंपाकाचं चालू आहे. तर अशा तऱ्हेने ओमने आणि अंजलीने डेकोरेशन केलेलं आहे. लाईटिंग बीटिंग त्यांनीच बघितली आणि नंतर मग मी पण आली. माझं सगळं आवरल्यावर, स्वयंपाक माझी कामे झाल्यावर पूर्ण मी पण त्यांना थोडीशी हेल्प करू लागली. तर इथे ओमने लाईट जी आहे ती लाईटीची जी आहे ती टेस्ट करून घेतलेली आहे, कारण की आपण ती डब्यामध्ये ठेवलेली असते तर मग ते उंदीर मामा जो आहे ते त्याला कतरत असतात. तर मग त्याने बघून घेतले पहिले की कुठं कटेल वायर आहे की नाही आहे, आणि एक वेळ त्याला शॉर्ट पण लागला. <laughs> तर आता पूर्ण टेस्ट झाली आहे वायरिंगची. तर आता आम्ही अशा तऱ्हेने लाईटिंग टाकत आहोत. तर इथे जी आहे जेमतेम पूर्ण आमची लाईटिंग टाकून झालेली आहे. आणि हा आहे आता दुपारचा टाईम. मी इथे बेलपत्ती आणि 16 16 जी वनस्पती असतात ती पूर्ण मी काढून घेतली आहे तिथे.
थोड्याशा वेळात मी जे काही आहे ते वनस्पती काढून घेतलेली आहे आणि नंतर मग मी पूजेच्या कामाला सुरुवात करते. तर हे बघा, इथं फळं बिळं सगळे मी मांडून घेतलेले आहे. सर्व तयारी जी आहे ते करून घेतलेली आहे देवांची. तर असं दिसतं डेकोरेशन, आम्ही केलेली सजावट अशा तऱ्हेने केलेले आहे डेकोरेशन. आणि हे आमचं देवघर, जे हमेशा मी तुमच्यासोबत शेअर करीत असते. आणि इथे थोडंसं आम्ही पण सजलेलो आहोत, कारण की हा स्त्रियांचा सण असतो, तर आम्ही पण इथे थोडंसं सजलेलो आहोत. दोघींनी छान अशा लुगडं घातलेले आहेत आणि छान असं नटून देवाची जी आहे ती आता आम्ही पूजा मांडणी करून घेत आहोत. तर अशा तऱ्हेने आम्ही दोघी पण पूजा करीत आहोत. इथं एकीला एक अशा दोघी हव्या असतात, तर मग आम्ही दोघी मिळून अशा तऱ्हेने इथे पिंड मांडून घेत आहोत. हरतालिका व्रताची कहाणी. देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी उद्या मंगळवारी 30 ऑगस्ट 2022 रोजी केले जाईल. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर काही कहाणी वाचली किंवा ऐकली जाते. तर ज्यांचे पूजेला जाणे जमत नाही त्यांनी वाचा हरतालिका व्रत कथा. कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरतालिका कथा ही भविष्यपुराणातील हरगौरी संवादात आली आहे. देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते.
भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी मंगळवारी 30 ऑगस्ट 2022 रोजी केले जाईल. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळाच्या पानांचा मंडप करून त्या वाळूचे शिवलिंग करतात किंवा शिव पार्वतीची महिमा ठेवतात. यावेळी सुहागिनींचा सर्व सामान चढवला जातो. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात. शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वेदात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे.
अब ये वीडियो सीधा जाएगी यूट्यूब पर. है काही नहीं और.
ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचंच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडांची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा व येण्याचं कारण विचारलं.
तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यानीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हाललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही.
हा लय मोठी आहे बाबा, जमिनीला टिकून येतं.
नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणींसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं.
केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी काढून पार्वतीसह महादेव लिंग स्थापन करावं. षोडशोपचार याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होते. साती जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. <clears throat> स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके जय देवी हरतालिके. अर्धांगी वससी जासी यज्ञ माहेरासी तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी जय देवी हरतालिके. ती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके जय देवी हरतालिके. त्रिच्या पोट होसी तू गोमटी उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी जय देवी हरतालिके. ती अंबिके आरती ओवाळीते दीपकळिके जय देवी हरतालिके. साधने धूम्रपाने अधोवदने बहुपोषणे शवतारा कारणे जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके जय देवी हरतालिके. विसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी पुन्हा वरसी दुर्चटी मज रक्षावे संकटी जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके जय देवी हरतालिके.
तव गुण अल्पमती नारायण दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके.
प्रेमे आनंद आनंद पूजन भवे
गाली लटांगिनी वंदीन चरणम डोळ्यांनी पाहीन रूपे तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नम.
धमेव माता पिता तुम्ही हो, धमेव बंधु सखा तुम्ही, धमेव विद्या सर्वं सर्वं मम देव देव धमेव माता
तुम्ही माता पिता तुम्ही हो, तुम्ही बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही विद्याधर तुम्ही हो, तुम्ही सर्व. कायन वाचा मनसेंद्रियैर्वा प्रद्यात्मना स्वभाव करोमि यज्ञं समर्परस्मै नारायणेति समर्पयामि.
करोमि नमनार कृष्णम
अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरमाधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी चैतन्यं.
हरतालिका माता की जय. मला तो फुल दे.
मंदारमाला कृपालकाले कपालमाला शिवशंकराय दिगंबराचे दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. धूप दीप समर्पयामि.
प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. निशिदिनी प्रभुचे नाम स्मरावे, निशिदिनी प्रभुचे नाम स्मरावे, विसर तुझा न पडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हृदय मंदिरी तुआ बैसुनी, हृदय मंदिरी तुआ बैसुनी, ध्यान योग मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हरिभजनामृत निशिदिनी पाजुनी, हरिभजनामृत निशिदिनी पाजुनी, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
आत्मसुता प्रभु प्रसाद द्यावा, आत्मसुता प्रभु प्रसाद द्यावा, वियोग तव न घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.